जय गजानन. रसिकहो नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. राज्याच्या विविध भागातून वारकरी मंडळी पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. आषाढी एकादशीला विठू माऊलीचे दर्शन घ्यायचे असाच ध्यास प्रत्येक भक्ताच्या मनात आहे आणि ह्याच आशयाचे गीत आता आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. पुंडलिकासाठी परब्रह्म आले, पुंडलिकासाठी परब्रह्म आले, भक्ताचिया काजा विटेवरी गेले, भक्ताचिया काजा विटेवरी गेले. मधुर ते नाम माधवाचे गाऊ, मधुर ते नाम माधवाचे गाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. गोजिरे हे रूप पुतळा प्रेमाचा, गोजिरे हे रूप पुतळा प्रेमाचा, कासे पितांबर टिळा कस्तुरीचा, कासे पितांबर टिळा कस्तुरीचा, सावळी विठाई अंतरात ठेवू, सावळी विठाई, सावळी विठाई, हो सावळी विठाई, सावळी विठाई अंतरात ठेवू. वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. तुक्याचे अभंग गाई चंद्रभागा, तुक्याचे अभंग गाई चंद्रभागा, साथ देई वारा भजनाच्या रंगा, साथ देई वारा भजनाच्या रंगा, भजनाच्या रंगा, भजनाच्या रंगा, रंग तो लुटाया वारकरी हो, रंग तो लुटाया वारकरी हो. वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ. वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, डोळे भरून पाहू, डोळे भरून पाहू.